श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वैशाख पौर्णिमा आणि आज गुरुवार पण आहे. तर दोन्ही योग आज सोबतच आलेले आहे. गुरुवार पण आपल्यासाठी स्पेशल असतो आणि पौर्णिमासुद्धा. तर वैशाख पौर्णिमा आज आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी काय काय करायचं आहे तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आज पौर्णिमा आहे तर ते पौर्णिमेबद्दलच आहे. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी मी काय काय करत असते जेणेकरून पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येईल. तर पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, सर्व घराची साफसफाई आपल्याला करायची आहे, जाळं वगैरे काढायचं आहे. त्यानंतर मग जे देव आहे ते क्लीन करायचे आहेत. त्यानंतर मग आपल्या पोचाच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे जेणेकरून पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये वाढेल आणि निगेटिव्ह एनर्जी हा बाहेर जातील. तर एवढं आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. तर जे तांदूळ आहेत ना, ज्यामध्ये आपण कवड्या ठेवतो, अन्नपूर्णा माता ठेवतो, नंतर मग कासव ठेवतो, तर ते तांदूळ आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चेंज करायचे असतात. तर महिनाभर ते तसेच ठेवायचे असतात. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला म्हणजे टाईम नाही मिळाला तर तुम्ही एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी ते चेंज करू शकता. तर मी पौर्णिमेलाच ते करत असते. तर मी ते एका वाटीमध्ये काढून घेतले आणि त्या तांदूळाचं आपल्याला काय करायचं आहे, आपले जे खायचे तांदूळ असतात ना, डेली आपण ठेवलेले, डेली जे वापरतो स्वयंपाकासाठी, तर त्या तांदळामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे किंवा तुम्ही मग पूर्ण पण टाकू शकता किंवा मग तुम्ही पक्ष्यांना खायलासुद्धा ते घालू शकता. तुमची इच्छा आहे, तुम्ही त्याचं काहीही करू शकता. तर त्यानंतर मग ते जे तांदूळ आहेत ते आपल्याला चेंज करायचे आहेत. त्यानंतर मग मंगल कलशाचा नारळ जर तुमचं खराब झालेलं असेल तर तेही आजच्या दिवशी चेंज करायचं असतं. तर पौर्णिमा हा दिवस खूप चांगला असतो, देवीचा असतो, म्हणूनच या दिवशी आपल्याला हे कामं करायचे असतात. तर इथे माझे देव मी पूर्ण क्लीन करून घेतले आज, कारण की आज पौर्णिमा आहे. तर घराची क्लिनिंग पण मी करून घेतली, जाळं वगैरे काढून घेतलं. त्यानंतर मग जे किचनचं काम आहे म्हणजे स्वयंपाकाचं काम ते आवरून घेतलं. त्यानंतर मग मी देवपूजेला लागते, जेणेकरून मग आपल्याला परत परत देवपूजेमधून उठायला नको, हे राहिलं ते राहिलं. तर म्हणूनच मग जे आधीचे जे कामं आहेत किचनचे, सर्व घराचे, तर ते करून घ्यायचे. त्यानंतर मग देवपूजेला लागायचं. आणि आज खूप वेळ लागतो पूजेसाठी, त्यामध्ये आज गुरुवार पण आहे, गुरुवारच्या पण सेवा, पौर्णिमेच्या पण सेवा. देव क्लीन करून ठेवले, देव सुकेपर्यंत इथे उंबरठा लेपन आणि सगळं करून घेतलं मी, म्हणजे पूजा वगैरे उंबरठ्याची, रांगोळी वगैरे सर्व. तर देवपूजा म्हणजे माझी राहिली आहे, देव मी क्लीन करून ठेवले, ते सुकेपर्यंत मग मी उंबरठा लेपन करून घेतलं. त्यानंतर मग मी इथे टेरेसवरती आलेले आहे. कशासाठी? आंब्याचे पानं घेण्यासाठी, कारण की मंगल कलशाला आज मी पानं वगैरे लावणार आहे. आणि पानं घेताना काय करायचं म्हणजे पूर्ण अखंड पान घ्यायचं, म्हणजे असं कुरतडलेलं पान किंवा मग अळ्याने खाल्लेलं पान, असं फाटलेलं पान असं घ्यायचं नाही. देवांच्या पूजेसाठी अखंड तांदूळ म्हणा किंवा मग पानं म्हणा, अखंड वस्तूच वापरायचे असतात, म्हणजे तुटलेले फुटलेले म्हणजे असं वापरायचं नसतं. म्हणून मी शोधून शोधून घेत आहे एक एक पान.
तर मंगल कलशाची पूजा शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेलाही म्हणजे विशिष्ट पद्धतीने केली जाते. तुम्हाला जर नारळ जर चेंज करायचा असला तर पौर्णिमेला तो नारळ चेंज करायचा आणि आधीचा जो खराब झालेला नारळ आहे तो विसर्जन करायचा. विसर्जन कशा प्रकारे करायचा, त्याचं तुम्ही एखादं झाड लावू शकता किंवा मग त्याला कोंब जर आला असेल तर तुम्ही त्याचं झाड लावू शकता किंवा मग कोंब नाही आला तसाच तो खराब झाला तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आंब्याचं झाड म्हणजे किती मोठं झालेलं आहे आणि मी याचेच पानं नेहमी वापरत असते. त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली. देव सुकले होते तर म्हटलं देवपूजा पटकन करून घेऊया, कारण की आज सेवा पण पौर्णिमेच्या सेवा, त्यानंतर मग गुरुवारच्या सेवा, सारामृताचं पूर्ण एक पारायण असतं माझं, त्याला 1 तास लागतो. तर देवाची मांडणी वगैरे, त्यांना हळदी कुंकू जी काही पूजा आहे फुलं, तर ती मी करून घेतली. त्यानंतर मग दिवा लावला. तर जे मंगल कलशाचे खालचे अन्नपूर्णा माता आपण ज्यामध्ये ठेवतो, कवड्या ठेवतो, कासव ठेवतो, तर ते तांदूळ मी आज पौर्णिमेला चेंज करत असते. तर दुसरे तांदूळ मी घेतलेले आहे, त्याला थोडंसं मी काय केलं, हळद आणि कुंकू आणि थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतलं, कारण की पूजेमध्ये पांढरे तांदूळ वापरायचे नसतात. थोडंसं हळदी कुंकू घालून त्याला कलरफुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग पूजेमध्ये तांदूळ वापरायचे आहे. त्यानंतर मग मंगल कलश आहे, त्या खालचे पण तांदूळ चेंज करायचे आहे, त्यामध्ये पण थोडं हळदी कुंकू घालायचं आहे. त्यानंतर मग मंगल कलशाची पण आज पूजा करायची आहे. तर साधी सिंपलच मी पूजा करत असते आणि मंगल कलश तुमच्या घरामध्ये पाहिजेतच, तुमच्या कुलदेवीचा कलश असतो तो, तर तुम्ही मंगळवारी शुक्रवारी त्याची पूजा करू शकता आणि पौर्णिमेला. तर कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये निरंतर राहावा, सदैव राहावा म्हणून मंगल कलश आपल्याला घरामध्ये स्थापन करायचा असतो. तर अशा प्रकारे मंगल कलशाची साधी सिंपल पूजा केली. त्यानंतर मग मी थोडंसं मळवट भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एखाद्या दिवशी अचानक मनामध्ये येतं की देवी आईला आज आपण मळवट भरूया, अचानक मनामध्ये म्हणजे मन होतं, तर ही देवीची इच्छा असते म्हणूनच ती आपल्या मनामध्ये ते म्हणजे टाकत असते विचार. तर मला असं वाटलं अचानक की देवी आईला आज मळवट भरूया, त्या देवी आईचा छान असा शृंगार करूया. माझ्याकडे एक पोत आहे, म्हणजे देवी आईसाठीच मी स्पेशल असे आणलेले आहे, एक नथ आहे, तर मी देवी आईलाच ती वापरते, तर ती पण आज घालून दिली आणि मंगल कलश अशा प्रकारे मी सजवलेला आहे.
तर पूजा पूर्ण करून झालेली माझी. तर इथे आता वाचन फक्त बाकी आहे, म्हणजे सेवा बाकी आहे. तर मंत्रस्तोत्र मी करून घेतले. पूजा करता करताच मी एकीकडे मंत्रस्तोत्र मी करून घेते. तर तसंही केलं तरी चालतं, टाईम आपला वाचतो. तर गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचते रोज. त्यानंतर मग संक्षिप्त गुरुचरित्राचा एक एक अध्याय घेते रोज. त्यानंतर मग दुर्गा सप्तशती आहे, रोज 2 अध्याय घेते. त्यानंतर मग मल्हारी सप्तशती आहे, त्याचे 2-2 अध्याय मी घेत असते डेली. तर एक एक पुस्तक मी तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला पण सेवा करायची असतील तर तुम्हाला पुस्तक म्हणजे कामा पडेल, नाव वगैरे तुम्ही माहिती करून घेऊ शकता. त्यानंतर मग नित्यसेवा आहे, यातून मग रोजचे म्हणजे वारानुसार सेवा आपण करू शकतो. त्यानंतर मग सारामृत आहे. तर इतके डेली मला म्हणजे ही सेवा रोज डेलीची असते, म्हणूनच ते ग्रंथ मी एका साईडला म्हणजे देवाजवळच इथे ठेवत असते. तर इथे आता मी आधी काय करते, पारायण माझं करून घेते स्वामीचरित्राचं. तर पौर्णिमेला आपण काय काय सेवा करायच्या, कुंकुमार्चन करायचं, तुम्ही लक्ष्मी मातेवर करू शकता किंवा मग अन्नपूर्णा मातेवर किंवा मग तुमची कुलस्वामिनी असेल, कुलदैवत असेल तर त्या टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही पौर्णिमेचा सत्यनारायण पण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये धनधान्य म्हणजे धान्य पुरत नसेल, कमतरता येत असेल पैशाची, धान्याची, तर तुम्ही ती सेवा नक्की चालू करा. तर दर पौर्णिमेला आपण ती सेवा करायची आहे. घरगुती सत्यनारायण असतो, म्हणजे बाहेरच्यांना बोलवायचं नसतं, फक्त आपण घरातच तो सत्यनारायण करायचा असतो. तर ही सेवा पण खूप प्रभावी आहे. त्यानंतर कुंकुमार्चन आहे.
त्यानंतर
मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पूर्ण एक पाठ करायचा आहे. पूर्ण जे पुस्तक आहे ते आपल्याला वाचायचं आहे. त्याचे नियम पण वेगळे असतात, तर ते तुम्ही आधी माहिती करून घ्या. त्याचं वाचन कशा प्रकारे करायचं, कुठूनपासून करायचं, तर हेही तुम्ही माहिती करून घ्या. भरपूर व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, तर तुम्ही आधी माहिती करून घ्या. बऱ्याचशा जणांना माहिती आहे, पण काहींना माहिती नसतं, तर त्यांनी आधी माहिती करून घ्या, नंतरच आपण सेवा कुठलीही करायची आहे, जेणेकरून त्याचा प्रभाव आपल्या घरावरती होईल. तर ह्या ज्या सेवा आहेत तर त्या पौर्णिमेला करतात, तर गुरुवारच्या सेवा वेगळ्या असतात, तर तेही मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. फक्त पौर्णिमेच्या सेवा मी आज तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर इथे पूर्ण माझ्या सेवा झालेल्या. त्यानंतर मग संध्याकाळची 6:30ची आज आरती केलेली आहे. तर 6:30 मला वाजलेच होते, म्हणून मग लगेचच आरती करून घेतली. त्यानंतर मी केंद्रामध्ये जात असते, तर तेही आज म्हणजे जाणारच आहे आता, तर शूट होईल का नाही ते माहिती नाही. तर आज पौर्णिमा होती, तर दिव्यामध्ये तुम्हाला मला दाखवायचं आहे की काय म्हणजे फूल तयार झालेलं आहे. म्हणजे चंद्र कसा असतो एकदम गोल, तर तशाच प्रकारचं फूल तयार झालेलं आहे. तर हे माझ्यासोबत 2 वेळेस घडलेलं आहे. मागची जी कोजागिरी पौर्णिमा होती ना, तर त्या दिवशी पण असा चंद्र तयार झालेला होता आणि आजच्या दिवशी पण चंद्र तयार झालेला आहे, म्हणजे गोल एकदम. म्हणूनच तुम्हाला मी म्हणजे हा अनुभव शेअर केलेला आहे.
तर आत्ताच केंद्रातून आले, स्वयंपाक करायला लागले, तर म्हटलं की व्हिडिओचा एंडिंग आपण करून घेऊया. तर केंद्रात जायला उशीर झाला होता आणि त्याआधी मला डीमार्टला जायचं होतं, कारण की डीमार्ट 9 वाजता बंद होतं आमच्या इथे. तर म्हटलं केंद्रात आपण नंतर जाऊया, आधी तिकडून काही साहित्य मला घ्यायचं होतं. तर केंद्रामध्ये गेले ना तर मग तिकडून डीमार्टमध्ये मी जाऊनच येते, कारण की मग 8-8 दिवस मी तिकडे जात नाही, काही लागलं तर लगेचच मग घेऊन येते. तर केंद्रात जायला 9 वाजता मी म्हणजे 9 वाजता डीमार्ट बंद होतं, 9 वाजता 9 वाजून 5 मिनिटांनी मी केंद्रामध्ये आले आणि फक्त मी दर्शन घेतलं आणि लगेच त्या दादांनी केंद्र बंद केलं. तर मला असं फील झालं की स्वामी फक्त माझ्यासाठीच केंद्र ओपन ठेवलं होतं की मी येणार आहे. मनापासून आपली इच्छा असली ना स्वामींच्या दर्शनाची तर ते कधीही म्हणजे आपलं दर्शन चुकवत नाही, हे त्यांच्याच हातात असतं. झाडाचं पान पण स्वामींच्या इच्छेशिवाय हलत नाही. तर म्हणून त्यांची इच्छा होती की ही येणार आहे, ही येणार आहे, तर माझ्यासाठीच केंद्र त्यांनी खुलं ठेवलं होतं आणि 1 मिनिटातच दादांनी त्या बंद केलं, पण दर्शन झालं माझं. तर एवढाच अनुभव आज गुरुवारचा होता. तर आता मी स्वयंपाक करत आहे, स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नेहमीप्रमाणे म्हणजे गुरुवारचा होता, त्यात आज पौर्णिमा पण होती. पौर्णिमेला आपण काय काय करायचं, गुरुवारच्या दिवशी काय काय करायचं, तर हेच मी तुम्हाला आज सांगितलं आहे.